आता ही भीमाशंकर लेणी पाहिली, त्याच्यानंतर आपण amba ambika लेणी पाहिली, त्याच्यानंतर आपण भूत लेणी पाहिली. इथे आपल्याला कुठेही सम्यक संबुद्धांचं अंकन दिसत नाही. आपल्याला इथे कुठल्याही बोधिसत्वांचं शिल्पांकन दिसत नाही. इथे कुठल्याही तारा, भ्रुकुटी या बौद्ध दैवतांचं, म्हणजे नंतरच्या काळात झालेल्या, निर्माण झालेल्या ज्या नंतरच्या काळात तयार झालेल्या ज्या दैवता आहेत, ज्याला डिएटीज म्हणतो आपण, त्या दिसत नाही. त्याचं कारणच असं आहे की हे सातवाहन जे होते ते स्थविरवादी मान्यतेला मानणारे होते. त्याच्यामुळं जोपर्यंत महासांघिकांचा प्रभाव नव्हता तेव्हा या निर्माण झालेल्या लेण्या आहेत, स्थविरवादी मान्यतेच्या लेण्या आहेत. त्याच्यामुळे इथे कुठेही आपल्याला सम्यक संबुद्धांचं शिल्पांकन कुठल्याच लेणीवर दिसत नाही. जुन्नरमध्ये स्पेशली आपल्याला अजिबात दिसत नाही. Lenyadri इथून जवळच लेणी असलेली आहे. ती Lenyadri हे नावच मुळात लेणी याच्यावरून घेतलं गेलेलं आहे. आपल्याला बौद्ध लेणी स्थापत्य कलेमधलं लयन स्थापत्य किंवा लेणी हा जो शब्द आहे तो आपल्याला शिलालेखातून सापडतो. त्याला द्री करून Lenyadri हा शब्द दिलेला आहे.
मग सह्याद्रीतील लेणी Lenyadri असं हे झालं असेल ना?
हा तसंच आहे, तसं Lenyadri. हो, पण ते ते स्थापत्य पूर्णपणे विहारात, म्हणजे त्यांनी जो आता जे दैवत आपलं आपलं जे मान्यता आहे ते तयार केलंय, ते निव्वळ बौद्ध स्थापत्य कलेमधला विहार जो आहे तो तोडून त्याच्यामध्ये तो Lenyadri निर्माण केलाय. त्याच्यामुळे ते कोणतेही तसे स्थापत्य असे ओबडधोबड मध्ये कधीच नसतं. नियोजित नीट त्याचं प्लॅनिंग करून स्थापत्य निर्माण केलं जातं. बौद्ध भिक्खूंच्या राहण्याचे निवासाचं जे ठिकाण आहे त्याला विहार म्हणतो. त्यांचं अध्ययन जे ठिकाण असतं त्याचं एक वेगळं स्थापत्य आहे. जसं त्यांच्या सम्यक संबुद्धांच्या प्रती श्रद्धा व्यक्त करण्यासाठी किंवा त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी एक चैत्यगृह आहे, अशी त्यांची स्थापत्य प्री प्लान्ड असायची, प्लॅनिंग करूनच ते सगळं निर्माण करायचे. असे ओबडधोबड कुठलाही स्थापत्य नाही. ते जे नंतरच्या काळात ज्यांनी काही आपल्या मान्यता कोरण्याचा प्रयत्न केला त्या सगळ्या ओबडधोबड आहेत. त्याच्यामुळे Lenyadri असो किंवा बाकीच्या लेण्या असो, त्याच्यावर ते धार्मिक अतिक्रमण झालेलं आहे. ते कधी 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 त्या काळात पण झालेले आहेत आणि कधी कधी आत्ताच्या काळातले सुज्ञ जे आहेत, जे अभ्यासू आहेत, ज्यांचा अभ्यास झालेला आहे, ते देखील आत्ताही डोळसपणे न पाहता इतरांच्या संप्रदायांवर, आपली जी संप्रदाय आहेत त्याच्या मान्यता बौद्ध लेण्यांवर कोरण्याचा प्रयत्न झालेले आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतं. कारण बौद्ध जे आहेत ते लेण्यांवर जाणं बंद झाल्या कारणाने हे सगळं आपल्याला पाहायला मिळतं. तर अशा बौद्ध लेण्यांवरती अतिक्रमण, धार्मिक अतिक्रमण खूप झालेली आहेत. तर जे सुज्ञ आहेत त्यांनी तरी आत्ता आत्ताच्या काळामध्ये शिक्षित आहेत त्यांनी तरी ते टाळलं पाहिजे असं मला वाटतं.
बरोबर आहे सर.
धन्यवाद.
<chuckles>